जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या लाडक्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सचिनचा कट्टा. चला, पूर संपूर्ण फॅमिलीसोबत वेळ झालेली आहे आता गणपती उत्सवासाठी कोकणात जायची. संपूर्ण फॅमिलीसोबत आहे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. गणपती बाप्पाचा उत्सव जवळ आलेला आहे आणि सर्वच चाकरमणी आणि kokan यांचं अतूट असं नातं असतं. तर कोकणात गणपती उत्सवासाठी सर्वांचीच घाई गडबड सुरू असते आणि आम्हीसुद्धा आमच्या संपूर्ण फॅमिलीसोबत निघालो आहोत कोकणाला. मित्रांनो, चला पुन्हा एकदा आपण निघालो आहोत आपल्या कोकणाच्या वारीला. निमित्त आहे गणपतीचा आता उत्सव जवळ आलेला आहे आणि बाबा, मी आणि आमची संपूर्ण फॅमिली आता निघालो आहोत कोकणात आपल्या Chiplun ला. मित्रांनो, आपला गणपतीचा कोकणातला प्रवास आता सुरू झालेला आहे. संपूर्ण फॅमिलीसोबत आम्ही कोकणात Chiplun ला निघालो आहोत गणपती उत्सवासाठी. तर कोकणवासियांचं आणि मुंबईकरांचं एक अतूट असं नातं असतं. गणपती बाप्पाची ओढ ही सर्वांनाच आपल्या घरी बोलवत असते आणि गणसो गणपती उत्सव अतिशय थाटामाटाने आपण दरवर्षी साजरा करतो. तर चला, यावर्षीही त्याच जल्लोषात आपल्याला आपल्या बाप्पाचे आगमन करायचे आहे, पूजा आरती करायची आहे, भजन कीर्तन करायचं आहे. तर चला, या उत्सवामध्ये आपण सुद्धा सामील व्हा आपल्या सचिनच्या कट्ट्यावर.
मित्रांनो, पनवेलवरून निघाल्यापासून वळकडपर्यंत तरी आपला हा mumbaigoa महामार्ग बऱ्यापैकी सुधारलेला आहे, पण माणगावच्या थोडं पुढे आल्यानंतर अजूनही काम सुरूच आहे. एकंदरीत चांगल्या अवस्थेत रस्ते दिसत आहेत, फक्त कुठे कुठे अजूनही काम सुरू आहे. तर आपण ही कोकणाकडे येताना या गोष्टीची काळजी नक्कीच घ्यावी. मित्रांनो, कोकणातला हा आपला प्रवास आता येऊन पोचला आहे महाडपर्यंत. महाडच्या हायवेजवळच एक चविष्ट असं स्वाद हॉटेल म्हणून आहे, तिथे आपण आता थोडा विश्रांतीसाठी थांबलो आहोत. पावसाची रिमझिमसुद्धा सुरू आहे आणि आत्तापर्यंतचा प्रवास अतिशय सुखकर असा झाला आहे म्हणता येईल, कारण आज एस टीचा संप आहे, त्यामुळे जास्त काही वाहनं किंवा एस टी आज रस्त्यावर नाही आहेत, महामार्गावर नाही आहेत, त्यामुळे आम्हाला काहीसा मोकळा असा रोड मिळालेला आहे. त्याचाच फायदा घेत आम्ही आत्ता तीन तासात महाडपर्यंत येऊन पोचलो आहोत. महाडच्या हायवेलगतच हा स्वाद फॅमिली रेस्टॉरंट आहे. कोकणातले प्रवासी काहीशी विश्रांती घेण्यासाठी या हॉटेलमध्ये येतात. सुंदर आणि चविष्ट असं नाश्ता जेवण इकडे मिळतं. तर चला, मित्रांनो, गाडीची स्टेपनी निघाली आहे, तर थोडा कशेडी घाटानंतर थोडं पुढे थांबलो आहे. स्टेपनी अचानक तुटल्याने खाली पडली रस्त्यावर, दुरुस्त करण्यासाठी थांबलो आहे. आणि सभोवतालचा परिसर तुम्ही पाहताय. हे आहे खरं कोकण मित्रांनो, हिरवळीने नटलेलं सजलेलं असं हे आपलं कोकण, जे अनुभवण्यासाठीच प्रत्येक कोकणी माणूस या कोकणाकडे आकर्षित होतो आणि त्यातच गणेशोत्सवाची धूम. मित्रांनो, आता आपण आपली गाडी घेऊन दुसऱ्या गॅरेजवर आलो आहोत. गाडीचा टायर जो आहे स्टेपनी ती तुटलेली आहे, तर तिला वेल्डिंग करायला लागणार आहे. त्यामुळे आपण केशरी घाटाच्या पुढे एक वेल्डिंगचं दुकान आहे, तिकडे आलो आहे. दादांनी सांगितले ते वेल्डिंग करायला लागणार आहे, तर थोडीशी वेल्डिंगची दुरुस्ती करावी लागणार आहे आपल्याला. मागच्या बाजूला जी स्टेपनी असते ती तुटलेली आहे.
मित्रांनो, फायनली आपलं स्टेपनीच्या वेल्डिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि चला तर मग आता जाऊया आपण पुढच्या प्रवासाला, घरी पोचायचं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत परशुराम देवांच्या पावन्य भूमीत, परशुराम घाटात. आणि हा आपला गणपती उत्सवाचा कोकणाचा प्रवास आता संपूर्ण होत आहे. तर आपल्या सचिनच्या कट्ट्यावर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.